आलो बघा माहेर करून. बापू चालून पाय दुखायला का?
होय.
होय र, हा पाय दुखायला तुझं?
होय.
काय करायचं अरे, माझं तर पाय नको नको झाले रे. ही बॅग घेते वैशी, वैशी टकुरी घेते, बापूला घेते, खांद्या काकीला घेते, चाल ना पोरग.
मला नको खाते.
नको का आता? आता चालतो का? हो हे पाणी आहे बघा आपलं.
काय बाबाला घेतलं खायला.
हा मामाने खाया घेतलं, कापड घेतलं, बॅगत ठेवलं का?
द्यायचं तुला.
घरी घेऊन आलाय का?
तुला द्यायचं ते मी खाय.
खुल्ला देऊ नका आता हो, तू एकटा खा. का करायचंय, वैतागून गेलाय जीव. दिग्गजत ना आली बघा ग इष्टीना, आणि गावात ना आली चालत. नवऱ्याला केला फोन, नवरा म्हणतो तुला मी काय जा म्हणलो नव्हतो, तू आता गेली बी ना आली बी तर आता तू चालत ये, आता मी हाय मसरागड.
काय आता नसलं.
अ इकडे मसरागड आहे इथं बसा म्हणा मसरा राखत.
मग तिथं मग.
आधीच नेत होता आणत होता नवरा, अं, काय ते दीर, नवरा बी आणतो नेतो, पण आता आताच चालत आली ते जीव माझा प हे झालाय. दीर आणत होता नेत होता आपला, का करायचंय पण प्रॉपर्टी प्रॉपर्टी ह्या प्रॉपर्टीला पेटवाय जायची माणूसाला. म्हणते ती पैसा पाणी म्हणलं की ती माणूस विसरून जातोय बघा. का करायचा वैतागून गेला जीव. अय बापू, अरे बॅग घेऊ अशी टकरू, चालू वाट नाही. पाऊस पडला होता काही काही, जीव नेऊ नको नको झालाय बघा, चालू वाट नाही. तिथनं तडा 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 आली म्हणलं तळ्यावर आपलं हळूहळू का जाळ्याच होईना. परत काय आपलं आपलं घर लागलं म्हणजे तळ्यापासून भ्या नसतंय ना, म्हणून तडा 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 आलो बघा चालत दोघं. आणि हिथनं आता आरामशीर हळू कावा बी गेलं तर चालतंय. आता काय घरी धुणं भांडी पडलं असेल अजून, काढलं आपलं कस तरी आई बापाकडे दोन दिवस म्हणल्या. आज बी राहत म्हणतो ते मटण आणतून काय आणतून, मी म्हणलं तुझं मटण लय होईल, माझा नवरा आजारी बी हाय म्हणलं, त्यात जनावर हाय ती नको बाया जाऊ दे मला. म्हणून बघा आली निघून कस तरी आपले, नको होय नको होय करत म्हणलं सोड मला तू. गावात सोडलं बघा आईनं बी हिस्टीला बसवलं, तिथनं माझी मी आली. म्हणजे पंढरपूरपर्यंत येते घालवाय तुला. न नको माझे मला कळतंय, मी काय बारकी आहे म्हणलं, आता जाते म्हणलं. म्हणून आली बघा मी निघून आपली.
काय चालू वाटलं ना, पाय का वाटलं काय. ए पोरा जातो काय? थोडी ये बसा रे, पाच मिनिटं दोन मिनिटं बस ये. चालू वाटणार रे मला. हा इथे इथं बस माझ्या मॅडम. मामाकडे करामलं का र?
होय.
होय. मामानं कपडे घेतले का तुला?
होय.
होय
हा घेतली.
घेतली, चांगली घेतली का?
हा. लय भारीतली.
लय भारीतली घेतली का रे? बापू लागा तुझी लय माया करते रे. कोण कोण तुझी लय माया करते सांग रे?
आबा मामा.
हम्म आणि आजी करत नाही का?
तुझ्या
माझी आजी आहे आणि तुझी नाही का?
माझा आबा मामाला बोल.
हम्म एवढीच आहे ती तुझी. काय यार बापू, आजी नाही तुझी?
ते नाही माझं
नाही नाही बॅगेला पाय लावलं कसं खरखर वाजतंय. मग काय? हम्म
होतात भूत आहे.
होय भूत आहे.
आता येत नाही, आत्रीच येतो.
हे
आता आत्री व्हायला लागले.
व्हायला लागली का? बघा लवकर हलून आली दहा वाजता, तरी बी उशीर व्हायचा ते होतोयच. इष्टीनं इष्टी तर लय गर्दी, अफाट गर्दी. काय करायचं तरी महुदापर्यंत उभा राहूनच आले मी. पोराला बसवलं आपलं कसं तरी तिथं. म्हणलं मामा जरा मोहरस राहावं, थोडी जागा द्या. मग पोराला बसवलं बघा. हाय का ना रे बाप? बापू तर कुठं बसतोय, त्याला वाटतंय ताय बसावी. फोन बघतोय काय करतोय. खाया घेत नाही बघा त्याला, त्याला वाटत होतं खायला घ्यावा बा.
आता बेलूच.
संपू आता चला आता चला जाऊया काय नाही आता जाऊया आपण तडा तडा. चला बसलं तरी बी किती बसच वाटतंय. जायचं की आपलं घर गाठायचं आले जवळ आता. हाती गेला शिपट राहिलाय. चला आपले चारीक आलो आता आपण. आता आपल्याला भ्या नाही कशात. चला इकडून चल असं. चल. काय करायचं, पहिले येत होता दीर नेत होता गाडीवर मस्त. च दोन चाकी होत तेव्हा बी नेत होता, चार चाकी होत तेव्हा बी. पण आता वाहिलं राहिलं म्हणले की सगळं आपल्या आपल्यालाच करावं लागतं.
त्यांना कशा गाड्या येतात ती जाते ती बायाच बायकोला घेऊन आपलं आणते ती सोडते ती नेते ती. माझा नवरा जनावर जनावर करते. ठेवाय जरा तासभर बांधून, झाडाखाली बांधावा नाही शेडात आणून बांधावा. बायकोपेक्षा अप्रूग आहे नको वाटतंय. चालत या तुला का होतंय म्हणजे काय होत नाही, पाय दुखतील तेवढंच माझं. काय तर मी काय हे जेवी शेणा म्हणायचं ती मला हे व्हायला येते मी आपली चालत म्हटलं. पक्षी येतो पक्षी येते ना. चल हाता उघडतो यार बापू, ह्यात वजं बी लय या. दिवाळीन हिन दिली आहे बघा साडी ही लय कपडे ही उचलत नाही, लय वजं लागतंय, वजं लागतंय म्हणूनच हे होतंय.
लय कापला येते उसरत नाही
घे उचल उचल उचल. काय यार बापू, उचल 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 चला उचल.
उसरले
लगेच हात पण लाल झालं बघू. झालं झालं का बघा तुझा हात लगेच लाल होत्या रे.
त्याच्याकडे तिच्या भेंडी तर झाली
माझी मेहंदी हं.
काय पेंडी असल्यावर नाही भेंडी नसल्या होती लाला.
हं. ए चला आता जायचं आता. अयो वज तर मुलूक बरं यार बापा. बसत उठत बसत उठत आलोय बघा. तळ राहिलो बघा तिकडे त्या कोसाला. कसा आहे तळ, माणसाने पेरायला ना कानं चांगली केली. नवरा फिरतोय काय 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 माहिती. नाही लाल नाही तुम्हाला बघ म्हणून वैतागला जीव. पण आता काय गिलती म्हणल्यावर उलासना आली पाहिजे का नाही, आली चालत आपलं. नाही होय नाही होय कर. घरात अजून राडा पडला असेल मुलूकभर. राडा करण्यातच आता माझा दिवस जातो. आता वाजले असतील तीन चार. कटाळ्याला बसतंय माणूस आता. जरा बसूच तर अजून येते ती जनावर. जनावर आले की हाय बांधा पिंडी ठेवा दूध काढा. मस्त एकानं काढली असतील एकट्यानं, पण आता आता बायको आल्यावर एकट्या काढू वाटतील का सांगा बरं. तुम्हाला काढावं लागते. आलो चालत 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 आपलं थोडं वडं थोडं वडं करत कस तरी आपलं काना काना काना. पण ह्या तळ्यापासून माझं पाऊलच उचलं नाही. जावं बी वाटेना घरी काहीच नाही. वैतागला बघा जीव माझा तर नको नको झालाय. असं वाटतंय की काय हेच नाही. चला बाप्पू चला काना काना, आपल्याला काम आहे घरी आता बसायचं आहे आपल्याला.